प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम फेलोच्या निवडीचे निकष, अटी, शर्ती आणि कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पहा, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम यासंबंधीचा हा 3 एप्रिल 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याद्वारे पहा, संदर्भीय शासन निर्णयान्वये 2023-24 या कालावधीत मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राज्यात राबवण्यात आला होता. पहा, जो मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राज्यात राबवण्यात आला त्याचा मुख्य उद्देश होता राज्यातील विकास प्रक्रिया व त्यातील टप्पे जाणून घेता यावेत व ते समजून घेत असताना शासकीय यंत्रणेतील कामकाज, त्यातील घटकांचा ताळमेळ व निर्णय प्रक्रियेचा अनुभव तरुणांनी मिळवावा, त्यातून समर्पित वृत्तीने समाजसेवा करण्यासाठी प्रामाणिक, ध्येयवादी, सुजाण नागरिक तयार व्हावेत, याकरता मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राबवण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा व त्यासोबतच त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत झाली. तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता याचा उपयोग प्रशासनात झाला आणि तरुणांमध्ये उत्साह, तंत्रज्ञानाची आवड या माध्यमातून प्रशासकीय प्रक्रियेला गती मिळाली. संदर्भीय शासन निर्णयान्वये फेलोंना भविष्यातील वाटचालीस उपयुक्त ठरेल या दृष्टीने सदर कार्यक्रमात शैक्षणिक कार्यक्रमाची जोड देण्यासाठी देशातील नामांकित शैक्षणिक संस्थांना सहभागी करून घेण्यात आले होते. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26ची अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पहा, आता शासन निर्णय काय झाला आहे, तर मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी, पहा, म्हणजे जे मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम आहे यामध्ये चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी मानधन त्या व्यक्तीला मिळणार आहे. आपण ते सर्व पाहणार आहोत. त्याचबरोबर निवडीचे निकष देखील त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, शासन निर्णय काय झाला आहे, तर मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने फेलोच्या निवडीचे निकष, अटी व शर्ती निश्चित करण्याच्या दृष्टीने तसेच नामांकित शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्याच्या दृष्टीने सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26 करता फेलोंच्या निवडी संदर्भातील निकष, फेलोंची नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती तसेच शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमांची रूपरेषा व अंमलबजावणीबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. पहा, आता कार्यक्रमाची अंमलबजावणी या ठिकाणी सांगितलेली आहे. तर या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीचे नियोजन विभागाच्या अधीन अर्थ व सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत करण्यात यावी. फेलोंच्या निवडी संबंधितील निकष काय आहेत, तर अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. शैक्षणिक अर्हता काय आहे? कोणत्याही शाखेतील पदवीधर, किमान 60% गुण आवश्यक असावेत. अनुभव किमान 1 वर्षाचा पूर्णवेळ कामाचा अनुभव आवश्यक राहील. तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्णवेळ इंटर्नशिप अप्रेंटिसशिप, आर्टिकलशिप, एक वर्षाचा अनुभव आवश्यक राहील. पूर्णवेळ स्वयंरोजगार, स्वयं उद्योजकतेचा अनुभवही ग्राह्य धरण्यात येईल. अर्जदारात तसे घोषणापत्र सादर करावे लागणार आहे. भाषा व संगणक ज्ञान: मराठी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक राहील. हिंदी व इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक राहील. तसेच संगणक हाताळणे आणि इंटरनेटचे ज्ञान आवश्यक राहील. वयोमर्यादा: उमेदवाराचे वय अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकास किमान 21 व कमाल 26 वर्ष असावे. पहा, अर्ज करण्याची पद्धत: अर्थ व सांख्यिकी संचालनालयाद्वारे विहित केलेल्या ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रणालीद्वारे उमेदवाराने अर्ज करायचा आहे. अर्जाकरता आकारण्यात येणारे शुल्क 500 रुपये. फेलोंची संख्या: सदर कार्यक्रमात फेलोंची संख्या 60 इतकी निश्चित करण्यात आली असून त्यापैकी महिला फेलोंची संख्या फेलोंच्या एकूण संख्येच्या 1/3 राहील आणि 1/3 महिला फेलो उपलब्ध न झाल्यास त्याऐवजी पुरुष फेलोंची निवड करण्यात येईल. फेलोंचा दर्जा शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्यांच्या समकक्ष असेल. पहा, अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी आहे तर फेलोचा दर्जा गट अ अधिकाऱ्यांच्या समकक्ष असणार आहे. नियुक्ती संदर्भातील कार्यवाही: फेलोंच्या निवडणीसाठी जाहिरात देणे, अर्ज मागवणे, अर्जांची छाननी करणे, परीक्षा घेणे, उमेदवारीची निवड करणे, नियुक्ती देणे यासाठी तसेच सदर कार्यक्रम राबवण्याकरता कंत्राटी तत्वावर मनुष्यबळ नियुक्ती, आवश्यकतेनुसार वेबसाईट, वेबपेज तयार करणे व अद्ययावत ठेवणे, कार्यक्रमाचा प्रचार व प्रसिद्धी या कामासाठी आवश्यक संस्थांची नेमणूक इत्यादी बाबीत कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्यामार्फत पार पाडण्यात येईल. निवडीची पद्धत. पहा, आता निवडीची पद्धत काय असणार आहे? तर फेलोशिपसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन अर्ज करून ऑनलाईन परीक्षा शुल्क भरावे लागेल. तसेच ऑनलाईन अर्ज करताना आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र असणे अनिवार्य आहे. परीक्षा शुल्क भरणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा, ऑनलाईन टेस्ट, ऑब्जेक्टिव्ह टेस्ट द्यावी लागणार आहे. ऑनलाईन परीक्षा देण्याची कार्यपद्धती संचालनालयाच्या महादेश maharashtra.government.in या या संकेतस्थळावर जाहीर केली जाईल व त्यातील अटी शर्तीचे उमेदवाराचे पालन करणे आवश्यक राहील. यापूर्वी मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात काम केलेल्या फेलो पुनश्च या कार्यक्रमात फेलो निवडीसाठी पात्र असणार नाहीत. तसेच फेलोंनी अर्जात नमूद करणे आवश्यक राहील. वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या सुमारे 210 उमेदवारांना दिलेल्या विषयापैकी एका विषयावरील निबंध विहित तारखेस, निबंध विहित तारखेस विहित वेळेत ऑनलाईन पद्धतीने सादर करावा लागेल. पहा, वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेचे उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळणाऱ्या 210 उमेदवारांची मुलाखत मुंबई येथे घेण्यात येईल आणि 210 उमेदवारांच्या मुलाखतीसाठी खालील समिती गठीत करण्यात येईल. पहा, या ठिकाणी समिती गठीत करण्यात येईल आणि त्यांच्या ठिकाणी मुलाखत त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. म्हणजे पहा, अंतिम निवड करताना वस्तुनिष्ठ चाचणी, निबंध, मुलाखत यासाठी अनुक्रमे 30, 20 आणि 50 असे गुण राहतील. आणि उमेदवाराची अंतिम निवड करताना दोन उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास महाराष्ट्राचा अधिवास असलेल्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. एकूण 60 उमेदवारांची निवड अंतिम करण्यात येणार आहे. निवड झालेल्या फेलोपैकी आवश्यकतेनुसार निवडक 20 जिल्ह्यामध्ये प्रत्येक 2 ते 3 फेलोंचा गट नियुक्त करण्यात येईल. या गटातील एक फेलो संबंधित जिल्हाधिकारी व 1-2 फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. पहा, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी आणि जिल्हा अधिकाऱ्यांसमवेत त्याचबरोबर मुख्य अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी समवेत काम करण्याची एक महत्त्वपूर्ण संधी त्या ठिकाणी तुम्हाला आलेली आहे. फेलोशिप कार्यक्रमासाठी नियुक्त कालावधी. फेलोशिप नियुक्ती 12 महिने कालावधीसाठी असेल, यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. तसेच फेलो रुजू झाल्याच्या दिनांकापासून 12 महिन्यांनी त्याची नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. आणि विद्यावेतन किती आहे? सदर कार्यक्रमात निवड झालेल्या फेलोंना दरमहा मानधन रुपये 56,100 व प्रवास खर्च 5,400 असे एकत्रित रुपये 61,500 या ठिकाणी मानधन, विद्यावेतन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्या संबंधी अटी आणि शर्ती या देखील दिलेल्या आहेत की आपण त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत, त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, यांच्या समवेत काम करण्याचा आणि प्रशासकीय सेवेतील विविध अनुभवांचा त्या ठिकाणी आपल्याला अनुभव त्या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच आपण जेव्हा वर्ग 1चे अधिकारी होऊ, त्यासंबंधी ज्या अडीअडचणी असतात त्याची तुम्हाला पूर्वकल्पना या फेलोद्वारे येऊ शकते. म्हणून नक्कीच हे जे फेलोची जाहिरात आहे, त्या जाहिरात पाहून त्या ठिकाणी तो अर्ज करा आणि नक्कीच जिल्ह्याचा एक आदर्श नागरिक होण्यासाठी किंवा जिल्ह्याला एक बळकटी देण्यासाठी नक्कीच आपण हे काम कराल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.